प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक सोमनाथ पावसे यांचे सामाजिक काम वाखाणण्याजोगे असते. त्यात त्यांनी शहरातील मुलींसाठी स्वखर्चातून एक अद्ययावत व सुसज्ज अशी अभ्यासिका तयार केली असून त्याचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 30 जुलै त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते व सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांच्या अध्यक्षतेखाली विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आले. सदरील अभ्यासिकेत मुलींसाठी स्पर्धा परीक्षांची पुस्तके, वृत्तपत्र उपलब्ध करण्यात आले आहे. सुसज्ज आणि परिसर सुशोभीकरण करण्यात येऊन या ठिकाणी इंटरनेट व वायफाय सुविधा देण्यात आली आहे. स्वच्छतागृह देखील तयार करण्यात आले आहे. या ठिकाणी रोज 12 तास मोफत सेवा दिली जाणार आहे. सिन्नर शहरातील हा पहिलाच उपक्रम असल्याने नगरसेवक सोमनाथ पावसे यांचे कौतुक होत आहे. अभ्यासिकेत CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले आहे. दिवसभरात सुमारे 50 विद्यार्थिनी या ठिकाणी लाभ घेणार असून मागणीनुसार विविध विषयांवरील तज्ज्ञ व्याख्यातेही बोलावण्यात येणार आहे. अशा या अद्ययावत अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 30 जुलै रोजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते तर सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दीपक खुळे, तालुका प्रमुख सोमनाथ तुपे, शहर प्रमुख गौरव घरटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास उद्योजक Nilesh Kakad, Raosaheb Adhav, doctor RD. Naikwadi, advocate Bhagwan Karpe आदींचे मार्गदर्शन लाभले. तर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार नगरसेवक सोमनाथ पावसे, त्यांच्या पत्नी मेघा पावसे, ॲडव्होकेट ज्योती सोनवणे, उषा काळे आदींनी केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
विद्यार्थ्यांचे नंबर लागत नाही अशा प्रकारची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. प्रत्येक ठिकाणी शासकीय परीक्षा असतील, निमशासकीय परीक्षा असतील, वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जावं लागतं आणि या स्पर्धा परीक्षेचा मार्ग हा अभ्यासिकेच्या मार्गातून जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी म्हटलं होतं की मंदिरांच्या रांगा ज्यावेळेस अभ्यासाकडे लागतील त्यावेळेस भारत महासत्तेकडे वाटचाल करू शकेल. मंदिरांकडच्या रांगा या अभ्यासिकेकडे जेव्हा जातील तेव्हा समाजाच्या खऱ्या अर्थाने भौतिक विकास होईल. भौतिक विकास वेगळ्या प्रकारचा विकास म्हणजे फक्त शारीरिक विकास नाही, विकास म्हणजे फक्त भौतिक विकास नाही, विकास म्हणजे फक्त त्या ठिकाणी पावसाहेबांनी हाती घेतलं. माननीय राजाभाऊ वाजे यांचं वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन देखील असतं. हे काम सुरू केलं त्यावेळेस भाऊंची एक दोनदा एक ठिकाणी चक्कर देखील झाले. या ठिकाणी कशा प्रकारची रचना असावी, सेटअप असावी याबाबत ते देखील मार्गदर्शन त्यांनी केलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज हा अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा आपणा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होतोय.
पावसे सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे आलात.
आणि आजचा जो अत्याधुनिक अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा आहे, अभ्यासिका या प्रभागातली, प्रभाग 11मधली ही पहिलीच अभ्यासिका आहे जी मुलींसाठी, महिलांसाठी आहे. आणि जसं आधीही बोलल्या गेलं की गावातली जी वाजेसरांची अभ्यासिका आहे तिथे कोणाचाही क्रमांक लवकर लागत नाही, कारण की आधीच तिथे खूप सगळी मुलं आहेत. तर ही खरंच खूप मोठ्या भाग्याची गोष्ट आहे की आपण या अभ्यासिकेचा उपयुक्त फायदा करून घ्यावा. आणि अभ्यासिकांमध्ये अभ्यासच नाही, पण जे विचारांची देवाणघेवाण असते, या तुम्ही जे इन्स्पिरेशन घेतात, या तुम्ही शिकतात की कोण कसा अभ्यास करतो, का करतो, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. असं नाही की आपण फक्त अभ्यासिकेत बसतो आणि पुस्तक घेऊन बसतो आणि आपल्याला माहीत नाही आपण काय वाचतो. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की आपण या गोष्टीची जाणीव ठेवणे की अभ्यासिकेचा ज्या पण सुविधा इथे आहेत त्या पुरेपूर वापर करून घ्यावा. जशा वायफाय आहेत, डेली न्यूजपेपर्स, मॅगझिन्स, खूप चांगले कंपार्टमेंट्स आणि ॲम्बियन्स त्यांनी क्रिएट केला आहे. आज संध्याकाळी मी आल्यावर जेव्हा ही अभ्यासिका बघितली, मला खूप जास्त आनंद झाला की असा खरंच इथे विचार केला गेला आणि हे सगळं शक्य पावसे सरांमुळे झालं.
शिवसेनेचं ब्रीदवाक्यच आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण. त्याच ब्रीदवाक्याप्रमाणे तुम्ही बघितलं असेल तर भाऊंच्या काळात ते तसेच कामं होत गेले की गावामध्ये अभ्यासिकेचं काम असेल किंवा जनसुविधेचं काम असेल की लोकांपर्यंत महत्त्व कशाला आहे की राजकारणापेक्षा सामाजिक की त्यांना लोकांची गरज काय आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याची जी भावना भाऊंकडे होती तीच भावना या उपनगरांमध्ये घडते. जे तुम्ही बघत असेल तर उपनगर हे नवीन झाले, मागील 8-10 वर्षापासून सिन्नर शहरामध्ये झाले, परंतु या उपनगरांची जी काही प्रगती घडते पण ही रस्ता गटार इथपर्यंत न करता वेगवेगळा विचार हा आला गेला आहे. तुम्ही विचार केला असेल प्रभाग नंबर 11 असेल, प्रभाग नंबर 12 असेल, या दोघांनी एक नगरसेवकांनी आपली बांधिलकी दोघां लोकांची ठेवली, इतकी बांधिलकी की सामाजिक दृष्टीने कसं काम केलं गेलं पाहिजे, प्रत्येकाला गटार असणं गरजेचं आहे, प्रत्येकाला रस्ता असणं गरजेचं आहे. पण हे विचार करत नाही आहे कोणी की बा अभ्यासिके झाल्याने याचं रूपांतर हे मतात न करता हे सामाजिक दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे म्हणून ही अभ्यासिका चालू केली. म्हणजे प्रत्येक वेळेस विचार हा पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे आणि महिलांसाठी खूप सुखद गोष्ट आहे. कारण की अभ्यास करताना काय होतं की आपण घरामध्ये काय प्रत्येकाला स्पेशल रूम पण आता दिली जाते, कारण आता प्रत्येकाच्या घरामध्ये नॉर्मली 1 किंवा 2 मुलं असतात, 2 BHK घर असतं किंवा 1 BHK घर असतं, प्रत्येकाला मुलीला सेपरेट रूम अभ्यास करण्याची सुविधा केली जाते. परंतु ज्यावेळेस अभ्यासिकेमध्ये एकत्र यायला जातात त्यावेळेस विचारांची देवाणघेवाण होते.
करता जर अभ्यासिका चालू केली तर किती योग्य होईल.
आज आपले मार्गदर्शक माजी आमदार राजाभाऊजी वाजे यांनी आमदार झाल्यानंतर काय करावं, तर त्यांनी आमदार झाल्यानंतर सिन्नर शहराकरता एक जे मोठी अभ्यासिका तयार केली त्याचा एक आदर्शसुद्धा त्यांनी घेतलेला आहे. आणि तो आदर्श म्हणजे असा आहे, वाजे घराण्याच्या सगळ्या संदर्भामध्ये जे त्यांचे आजोबा असतील, आमचे काका शंकरबाळाजी वाजे असतील, प्रकाश भाऊ असतील, राजभाऊ असतील, यांना पहिल्यापासून वाचण्याचा अतिशय वेड होतं. जे शंकरराव बाळाजी वाजे यांनी आपली सिन्नरची वाचनाची सगळी लायब्ररी वाचून काढली. दररोज एक पुस्तक ते दररोज ते वाचायचे आणि असं वाचण्याचा वेड असलेले असे हे सगळे वाजे कुटुंबीय यांना सुद्धा वाटतं का या सिन्नर शहरातले ही जी सगळी जे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, मुला मुली असतील, तर त्यांना एक सोय मिळत असतं, त्यांना ती आवड पण आहे. पावसे साहेब, आपण हे मोफत हे सगळी सुरू केलेली सेवा.
अशोकजी फडकेंना विनंती, त्यांनी कृपया.
अभ्यासिकेचं लोकार्पण होणं हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे. वाढदिवस दरवर्षी होईल, परंतु कोणत्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला गेला याला जास्त महत्त्व आहे. ही एक व्यायामशाळेची इमारत बऱ्याच वर्षापासून रिकामी पडलेली होती आणि नगरसेवक सोमनाथजी पावसे यांच्या मनात कल्पना आली की येथे मुलींसाठी अभ्यासिका व्हावी. तसा ठराव नगरपालिकेच्या मीटिंगमध्ये झाला आणि त्यांनी स्वखर्चाने ही अभ्यासिका उभारण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आता आपल्याला समजलं की काहींनी, बऱ्याच लोकांनी त्याला मदत केली, कोणी पुस्तकं दिले, आदरणीय कृष्णभाऊ भगत यांनी कपाटं दिले आणि वेगवेगळ्या सोयी सुविधा त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. हे काम पावसे साहेबांसाठी न करता आपण आपल्या मुलींसाठी केलेलं आहे. मला वाटतं ही भावना जास्त महत्त्वाची आहे आणि म्हणून एक चांगलं काम एक नगरसेवक करतो आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्वजण उपस्थित राहतात, याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक कायम सांगणं होतं की आपण 80% राजकारण आणि समाजकारण आणि 20% राजकारण केलं पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनीच सर्वांना ही संकल्पना राबवण्यासाठी प्रेरित केलं आणि आज मुंबईमध्ये मराठी मुलांसाठी स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केंद्र उभं केलं आणि त्यासाठी ग्रामीण भागातील मुलांची राहण्याची आणि जेवणाची सर्व व्यवस्था व्हावी यासाठी त्यांनी एक मोठी अभ्यासिका तिथे चालू केली. एक मोठा कार्यक्रम तिथे राबवण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जास्त महत्त्वाचं आहे. भौतिक विकास होत राहणार आहे, परंतु बौद्धिक विकास व्हावा यासाठी जो प्रयत्न आपण करू हा पुढील पिढीसाठी आहे. रस्ता आज निधी उपलब्ध झाला तर आज होईल, उद्या उपलब्ध झाला तर उद्या होईल, परंतु आजची पिढी उद्या नवीन पिढी निर्माण होणार आहे. मग या आजच्या पिढीसाठी कोणी काय करायचं, तर मला वाटतं हे काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे आणि ते महत्त्वाचं आहे. अभ्यासिकेतून येणारे मुलं मुली असतील हे सर्वच कलेक्टर किंवा IAS अधिकारी होतीलच असं नाही. प्रत्येकजण आपल्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मार्गक्रमण करेल. कुणी मिलिटरीमध्ये जाईल, कुणी पोलीस भरती होईल, कुणी तलाठी होईल, कुणी बँकेत क्लार्क होतील, मॅनेजर होतील, कुणी कलेक्टरही होतील. परंतु एकच ध्येय घेऊन की सगळ्यांना कुठेतरी जाण्याचा योग मिळावा, त्यांच्यासाठी सुख सुविधा उपलब्ध व्हाव्यात, ही जी भावना आदरणीय सोमनाथ भाऊंनी दाखवली त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि मनपूर्वक आभारही मानतो की भावी पिढीसाठी कोणीतरी काहीतरी करतंय आणि आपण सर्वांनी त्यांना साथ दिली पाहिजे. ही जी भावना आहे ती भावना वाढीस लागून वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यासिका व्हाव्यात. मला असं वाटतं की तालुक्यात एक जशी काही गेल्या काही वर्षांमध्ये पाण्यासाठी चळवळ उभी झाली, त्याचप्रमाणे एक अभ्यासिकांची चळवळ सुद्धा उभी राहिलेली आहे. जास्तीत जास्त अभ्यासिका व्हाव्यात, विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सवलती उत्पन्न करून देण्यात याव्यात.
आणि त्याच्यासाठी निकोप अशी स्पर्धा व्हावी ही भावना मला वाटतं जास्त महत्त्वाची आहे. आणि म्हणून आज आदरणीय पावसे साहेबांनी जे काम केले ते अनुकरणीय आहे. सर्वांनीच आपापल्या परीने वेगवेगळ्या माध्यमातून हे काम करावं, पुढील पिढीसाठी कार्य करावं. कारण जर आपण निष्क्रिय राहिलो तर भावी पिढी आपल्याला कदापि माफ करणार नाही. ही भावना आपण कायम मनात सतत जागृत ठेवावी. ही मी सर्वांना, जे पदाधिकारी आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे असतील, त्या सर्वांना माझी एक विनंती वजा सूचना देखील आहे. आणि म्हणून आज जो पावसे साहेबांचा वाढदिवस आपण या आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरा करतोय, दरवर्षी त्यांचा वाढदिवस असाच काहीतरी वेगवेगळ्या स्वरूपात साजरा व्हावा, त्यांच्या वाढत्या वयाबरोबर त्यांची कार्यकक्षाही विस्तृत व्हावी, वाढावी आणि त्यांचं सामाजिक भानही वाढत जावं, ही भावना मी व्यक्त करतो. त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो.